अचलपूर मतदारसंघामध्ये हेवीवेट असलेले बच्चू कडू यांचा पराभव करून विजयी झालेले प्रवीणजी तायडे आपल्यासोबत आहे. काय वाटत होतं भाऊ आपल्याला मैदानामध्ये उतरताना? एक आपल्या नावाची एक वेगळी चर्चा होती आणि आपला छानसा विजय झाला, काय सांगाल?
20 वर्षापासून लोक कंटाळले होते आणि ज्या प्रमाणात विकास व्हायला पाहिजे त्या प्रमाणात विकास झाला नाही आणि जुना भाजपचाच, भारतीय जनता पार्टीचाच गड असल्यामुळे स्वाभाविक आहे की भारतीय जनता पार्टीला लोकांनी पसंती दिली आणि माझा विजय झाला.
बऱ्याच वेळेस मागच्या वेळेस जसं आता एक शिवसेनेतर्फे सीट देण्यात आली होती, ती डमी देण्यात आली होती. ह्यावेळेसही भाजपातर्फे सीट देण्यात आली होती, ती डमी देण्यात आली होती आणि त्याची चर्चा अशी प्रमाणात झाली. त्याचा काही दडपण आपल्यावर ही निवडणूक लढताना होतं का?
नाही नाही, असं नाही. डमी कोणी म्हटलं, जे माझ्या विरुद्ध आमदार उभे होते बच्चू कडू त्यांनी म्हटलं आणि ते हवेत गोष्टी करतात. तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायला चालले होते, त्यांचं तर मला विचारत आहे त्यांना या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून की तुमचं मंत्रिमंडळ तयार झालं का? थोडी बहादर, रेती तस्कर हे म्हणजे खात्याचे मंत्री झाले का कोणी? तर मला जरी त्यांनी डमी म्हटलं होतं तर त्यांनी त्यांचं म्हणणं होतं, पण जनतेच्या मनात तर काय होतं तुम्हाला दिसलंच आहे. म्हणजे डमी म्हणणं किती महागात पडलं त्यांना. डमी हीच विजयाची हमी अशा उक्तीप्रमाणे माझा विजय जनतेने सोपा केला.
संपूर्ण विदर्भामध्ये आपल्याकडे एक प्रसिद्ध बहिरमची यात्रा राहते.
हां,
त्या बहिरमच्या यात्रेमध्ये बऱ्याचशा म्हणजे आता त्या यात्रेचं जे काही खरं स्वरूप होतं त्याच्यानं जी गर्दी कमी होते, जलसे यात्रा म्हणून सांस्कृतिक विभाग ते चालू होण्यासंदर्भात काही आपल्याकडून पावले उचलल्या जाईल का?
अजिबात नाही. जेव्हा ते आता कसं लोककला आहे शेवटी, परंतु जे जेव्हा बंद केली ती तर ती बंद झाली तर त्याला काही लोकांनी विरोध केला नाही बंद करण्यासाठी आणि चालू करण्यासाठी की मागणी केली नाही.
बरोबर.
आणि आता जरी सत्ता परिवर्तन झालं किंवा त्या मतदारसंघाचं खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचं मी माझ्या रूपाने आमदार निवडून जरी आलो असलो तरी माझी काही अशी हे नाही आहे की मी ते चालू करणार. शेवटी लोक जे म्हणणार आहे ते त्यालाच माझं समर्थन राहणार आहे. त्यांनी एका मुलाखतीत म्हटलं की आम्ही जलसे चालू करून देणार नाही. अबे बाबा, कोण म्हटलं ज्या जलसे चालू करतो म्हणून? म्हणजे काही हवेत गोळीबार आणि 5-6 ठार करण्याचा त्यांचा धंदा आहे जुना.
गेल्या 20 वर्षामध्ये तुम्हाला अचलपूर मतदारसंघातला असा कोणता जिव्हाळ्याचा प्रश्न वाटतो की तो सोडायचा राहिला होता आणि तो तुम्ही प्राधान्यानं पूर्णत्वास न्याल?
जे प्रलंबित प्रकल्प आहे ते पूर्णत्वास नेणे, धरण याचे, त्यानंतर फिनले मिलचा प्रश्न आहे, त्यानंतर शकुंतला रेल्वेचा प्रश्न आहे, त्यानंतर अमरावती परतोडा महामार्गाचा प्रश्न आहे, त्यानंतर परतवाडा अचलपूर हा होणारा भविष्यातील जिल्हा आहे आणि तिथली जे वाहतूक कोंडी होते किंवा वाहतुकीला सामान्य माणसाला त्रास होतो, त्याच्यासाठी मी एक बायपास किंवा एक फ्लायओव्हरसाठी प्रयत्नशील राहील. आणि रोजगार MIDCचा प्रश्न आहे, तर या संत्रा प्रक्रिया प्रकल्प आहे, हे तिथं झालं पाहिजे, कारण तिथं मोठ्या प्रमाणावर संत्र्याचं उत्पादन होते.
ये तो बहुत अच्छी बात है कि लाडली बहना की वजह से आपको लगता है कि भाजपा आई है इस बार, या आपको लगता है कि पूरी संख्या जितनी जनसंख्या है उनकी वजह से हम आए हुए हैं?
संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचा खूप मोठा सहभाग तिथे आहे. कापसाचा बेल्ट आहेच तो, त्यामुळं त्याच्यावर आधारित काय प्रकल्प येऊ शकते आणि रोजगार निर्मिती कशी काय होऊ शकते, कारण 20 वर्षात 20 लोकांनाही रोजगार देऊ शकले नाही आमदार. मला 5 वर्षातून म्हणजे मला या 20 वर्षाची बरोबरी मी करू शकत जरी नसलो तरी पण मला काय करता येईल याच्यावर माझं लक्ष केंद्रित राहील.
सर, ये बताइए, जो अभी बाबा साहब आम्बेडकर के बारे में जो परभनी में जो मसले चल रहे हैं, उस बारे में ऐसा क्यों होता है कि जब भी फडणवीस साहब शपथ लेते हैं उसके बाद ही कुछ ऐसा सिचुएशन आ जाती है, या फिर ऐसे सिचुएशन में फंस जाते हैं हम लोग कि हमको फिर से अपने आप को प्रूफ करना पड़ रहा है?
अमरावती जिल्ह्यामध्ये मोर्शी मतदारसंघ आणि वरुड मतदारसंघ हा संत्र्याचा बेल्ट आहे. आपण पश्चिम महाराष्ट्रात जर बघितलं तर द्राक्षावर प्रक्रिया होणारे कारखाने आहेत, ऊसावर प्रक्रिया होणारे कारखाने आहेत, मात्र हे दोन्ही मतदारसंघ या कारखान्यासाठी कुठेतरी उपेक्षित आहे. या संदर्भात आपण काही पावले उचलणार आहात का?
जनतेचा खरा जाणता राजा म्हणून मी स्वतःच असं म्हणणार की अष्टपैलू नेतृत्वाचे धनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे या विदर्भाच्या मातीतले आहे.
जी
त्यांना माहिती आहे या विदर्भाच्या पूर्ण महाराष्ट्राच्याच प्रश्नांची जाण असलेला नेता, पण विदर्भात असल्यामुळं त्यांना माहिती आहे की संत्रा प्रक्रिया प्रकल्प आपल्याला करायचा आहे आणि ते निश्चितच या गोष्टीला समर्थन देतील अशी मला आशा आहे.
thank you. और सर, किसान आत्महत्या के बारे में थोड़ा बताइए। कहते हैं कि इतने करोड़ रुपए गायब है, इतने करोड़ मिलने वाले थे, इतने लाख रुपए। हमारी पब्लिक को ये करोड़ों अरबों नहीं समझता सर, हमारी पब्लिक को समझता कि भैया किसान दो वक्त की पेट
हे होते अचलपूरचे जॉईंट किलर आमदार प्रवीणजी तायडे यांनी आपल्याला पूर्ण मुलाखत दिलेली आहे.
ठीक है, तो उसके लिए थोड़ा सा और पेशेंट आने की जरूरत है।
पाहत रहा. कॅमेरामन राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.